नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चिंचेची आंबट गोड कढी कशी बनवायची ही बघणार आहोत. तर चला मग चिंचेच्या कढीसाठी लागणारे साहित्य बघूया.
एक छोटा बाऊल चिंच घेतली होती. ही चिंच अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. एक छोटा बाऊल चिंचसाठी अर्धा बाऊल मी गूळ घेतलेला आहे. एक चमचा जिरं, अर्धा चमचा राई, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, चिमूटभर हिंग, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने, दोन चमचे चण्याचे पीठ आणि दोन मिरच्या या बारीक कापून घेतलेल्या आहेत. तर चला मग चिंचेच्या कढीची रेसिपी बघूया. सर्वात प्रथम आपण ही चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती आपण ह्याच्यामध्ये गाळून घेऊया. आता हे गाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे बेसन टाकून घेऊया व हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. म्हणजे चिंचेच्या कढीला बेसन टाकल्याने घट्टपणा येतो. चिंचेच्या कढीला वाटणाची गरज देखील लागत नाही, म्हणून बेसन टाकावं. कढी करताना जर बेसन टाकलं तर त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतील, म्हणून आधीच हे टोपामध्ये आपण बेसन टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिंच आरोग्यासाठी विशेष फायदेशीर देखील आहे. यामध्ये vitamin C, zinc, magnesium, potassium भरपूर प्रमाणात असते. यामुळे चिंचने भूक देखील चांगली वाढते. चिंचेच्या नियमित खाण्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. उन्हाळ्यात चिंच खाल्ल्याने हमखास भरपूर फायदा मिळतो. उन्हाचा त्रास देखील चिंचेमुळे अगदी कमी होतो. आता चण्याचं पीठ म्हणजेच बेसन हे व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. चिंचेची कढी करण्यासाठी इथे मी गॅसवर टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल हे गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी ही राई टाकते. राई ही चांगली तडतडून द्यावी. आता राई तडतडलेली आहे. ह्याच्यामध्ये मी जिरं टाकते. तर हे फुललेलं आहे. ह्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकते. तर ह्याच्यामध्ये लसूण टाकावं. लसूण हे मी ठेचून घेतलेलं आहे. लसूण ठेचल्याने कढीला खूप चांगला स्वाद येतो व त्याची चव देखील खूप सुंदर होते. लसूण हे थोडं लाल करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. हिंग टाकूया. हिंग टाकल्याने कढीला खूप चांगली चव येते. त्यामध्ये हळद टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये जी काही आपण बेसन टाकून हे चिंचेचं पाणी तयार केलेलं हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया.
चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. चिंचेच्या कढीमध्ये गूळ टाकल्याने चिंचेची कढी मस्तपैकी आंबट गोड अशी तयार होते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता या चिंचेच्या कढीला एक उकळी येऊन देऊया. चिंचेच्या कढीला एक उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. झटकन आणि पटकन वाटण न टाकता चिंचेची कढीही तयार झालेली आहे. तुम्हीही या पद्धतीने नक्की चिंचेची कढी करा. तुम्हाला ही चिंचेची कढी खूप आवडेल व झटकन आणि पटकन तयार होईल. तुम्हाला चिंचेच्या कढीची जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा.